श्राद्धविधी हा आपल्या भारतीय संस्कृतीत पितरांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा एक पवित्र आणि महत्त्वाचा विधी आहे. सध्या पितृपंधरवडा सुरू आहे आणि प्रत्येक जण आपापल्या प्रथा परंपरांनुसार श्राद्धविधी, तर्पण, पिंडदान करत असतात. सर्वीकडे श्राद्धविधी हा प्रामुख्याने पुरुष मंडळी करताना दिसतात. परंतु ज्यांच्या घरात पुरुष व्यक्ती नसेल, मुलगा नसेल आणि घरातली करता स्त्रीच असेल तर अशा वेळी घरातल्या स्त्रीने श्राद्ध केलं तर चालतं का? कारण ज्याप्रमाणे महिलांनी अंत्ययात्रेत स्मशानात जाऊ नये असं सांगितलं जातं, त्याप्रमाणेच महिलांनी श्राद्ध करावं की नाही याबाबतही अनेकांना शंका असते. याबाबतची माहिती गरुड पुराणामध्ये सांगण्यात आली आहे. काही ठिकाणी श्राद्धाबद्दल असं सांगितलं जातं की श्राद्ध केवळ मुलगाच करू शकतो. गरुड पुराणात अशा परिस्थितीमध्ये महिला त्यांच्या पितरांचे श्राद्ध किंवा पिंडदान करू शकतात या गोष्टीची स्पष्ट नोंद आहे की ज्या व्यक्तीला मुलगा नसेल आणि व्यक्तीचे मूल मुलगी असेल तेव्हा ती मुलगी आपल्या पितरांचे श्राद्ध किंवा पिंडदान करू शकते. जर मुलींनी त्यांच्या पितरांसाठी मनोभावे श्राद्ध किंवा पिंडदान केलं तर पूर्वज ते स्वीकारतात. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की व्यक्तीची सून किंवा पत्नी देखील श्राद्ध किंवा पिंडदान करू शकते. धार्मिक दृष्टिकोनातूनही असे मानले जाते की पूर्वजांना आदर आणि श्रद्धा अर्पण करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. श्राद्धविधीचा हेतू पितरांच्या आत्म्याला शांती मिळवणे आहे आणि यासाठी श्रद्धा आणि निष्ठा असणे जास्ती महत्त्वाचे आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष. धर्माच्या नियमांमध्ये स्त्रियांना श्राद्ध करणे थेट प्रतिबंधित नाही. जर कुटुंबात स्त्री ही कर्तव्य निभवण्यासाठी तयार असेल तर तिने श्रद्धेने श्राद्धविधी करायला हरकत नाही. काही ठिकाणी स्त्रियांना पितृऋण फेडण्यासाठी हे कर्तव्य निभवण्याची परवानगी दिली जाते. त्यामुळे पितृपक्षात श्राद्धविधी करण्याचं कर्तव्य हे पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही लागू होऊ शकतं. मात्र याबाबत कुटुंबांचा निर्णय आणि त्यांची परंपरा देखील महत्त्वाची भूमिका बजावते. तज्ज्ञांच्या मते हिंदू धर्मात प्रत्येक प्रथा परंपरा पाळण्याविषयी काही नियम लावून दिलेले आहे. महिलांनी श्राद्ध करत असताना केवळ सफेद म्हणजेच पांढरे किंवा हलक्या पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे, कारण हे रंग शांततेचे प्रतीक आहे. श्राद्ध करताना कुश आणि पाण्याने तर्पण करू नये, तसेच काळ्या तिळासह देखील तर्पण करू नये. त्याचबरोबर केवळ विवाहित महिलांनी श्राद्ध करावे. पितरांची तिथी जर आठवत नसेल तर मुलाची पंचमी, वृद्ध स्त्री आणि पुरुष यांचे नवमीला श्राद्ध करता येऊ शकते. गरुड पुराणात याबाबत असाच एक श्लोक सांगितला आहे. पुत्रा भावे वधू कुयती भार्या भावे च सोदनः शिष्यो वा ब्राह्मणः सपीड्नो वा समाचारेता ज्येष्ठस्य वा कनिष्ठस्य भ्रातृपुत्रश्च पौत्रके श्राद्ध्या मात्र दिकम कार्य पुत्रहीनेत खगः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की मोठा मुलगा किंवा मुलगी यांच्या अनुपस्थितीत पत्नी किंवा सून श्राद्ध घालू शकते. जर पत्नीही जिवंत नसेल तर सख्खा भाऊ, पुतण्या, भाचा श्राद्ध घालू शकतो. पण जर यापैकी कोणीही नसेल तर एखादा शिष्य, मित्र किंवा नातेवाईक हे देखील श्राद्ध घालू शकतात.
याचा अर्थ महिलांना श्राद्ध किंवा पिंडदान करण्याचा अधिकार आहे, पण शक्यतो तर्पण किंवा श्राद्ध करण्यासाठी प्राधान्य पुरुषांनाच दिलं जातं. वाल्मिकी रामायणानुसार देवी सीतेने देखील आपले सासरे राजा दशरथाचे पिंडदान केले होते आणि तिच्या सेवेने आनंदी होऊन राजा दशरथाने तिला आशीर्वाद दिले होते. गरुड पुराणात विष्णुदेव त्यांचे वाहन गरुडाशी संवाद साधत असतात. याच गरुड पुराणात श्राद्धाचंही विशेष महत्त्व सांगितलं आहे. श्राद्ध करून पूर्वजांनी केलेल्या उपकारांबाबत आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली जाते. ज्या घरात पूर्वजांची पूजा केली जाते त्या घरातील कुटुंबाची भरभराटी होते असे म्हटले जाते. घरात सुखसमृद्धी व शांती नांदते. पूर्वज तृप्त होतात आणि कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. पूर्वजांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी श्राद्ध करण्याचा सल्ला दिला जातो. याद्वारे पितरांचे ऋण फेडले जाते. श्राद्धाने पितरांसोबतच देव देखील खुश होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. तुमच्या घरात जर कर्ता पुरुष नसेल किंवा मुलगा नसेल तर घरातल्या स्त्रीने श्राद्ध केलं तरी चालेल. आणि याबाबत तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा.